S B M Edu Hub presents इयत्ता पहिली शब्द वाचन. गोलातील प्रत्येक शब्द घेऊन एक वाक्य बनवा. सूरज चहा पी. सलीम पाऊस बघ. अशोक टेबल उचल. रफिक पाणी पी. दादा लवकर चल. मीना हात उचल. आई इमारत बघ. रूपा घरी चल. अशोक इमारत बघ. आई चहा पी. मीना पाणी पी. दादा औषध घे. याप्रमाणे तुम्ही प्रत्येक गोलातील एक शब्द घेऊन अशी अनेक वाक्ये बनवा. धन्यवाद.